अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ. तर श्रावण महिन्यामध्ये एक, पाच, सात, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ असे सात सत्यनारायणची पूजा करतात माणसं. मग ते सत्यनारायणची पूजा आपण कशी करायची? तर तुमचे मोठ्यात मोठं कर्ज असेल, आर्थिक संकट आलेले असतील, संतान प्राप्तीसाठी नवरा बायकोचे भांडण, हे आपल्या सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये ज्या काही समस्या किंवा ज्या काही अडचणी असतात त्या सगळ्या जर तुम्हाला संपवून टाकायच्या असतील तर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कमीत कमी एकदा तरी सत्यनारायण पूजा करायला पाहिजे. याशिवाय आता नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन येते, तर नारळी पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा तुम्ही असं सत्यनारायण घरच्या घरी करू शकता. प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये खूप कठीण प्रसंगाचा सामना करावा लागतो, अनेक अडचणींना आपल्याला सामोरे जावे लागते आणि अशा कठीण प्रसंगात आपल्या अडचणीतून मार्ग दाखवणारे अत्यंत प्रभावी असे व्रत म्हणजे कोणते असेल तर ते आहे सत्यनारायण व्रत. घरच्या घरी अगदी सहजपणे करता येणारी अशी सत्यनारायण पूजा तुम्ही नक्की करा. तर श्रावणामध्ये एकदा तरी तुमच्या घरी अशी सत्यनारायण पूजा झालीच पाहिजे की जेणेकरून सर्व अडचणीवर आपल्याला मात करून त्यातून मार्ग काढता येईल. तर दर महिन्याच्या पौर्णिमेला जर तुम्ही प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी असा सत्यनारायण केला तर तुमची मोठ्यात मोठी कठीणातली कठीण अशी इच्छा पूर्ण होते. आणि ही सत्यनारायण पूजा बऱ्याचशा महिलांनी सुरू सुद्धा केलेली आहे, त्यांना त्याचे अनुभव सुद्धा आलेले आहेत. तुम्हाला काहीतरी करून घ्यायचं असेल तर तर सत्यनारायण पूजा तुम्ही नक्की करा. बघा, तुम्ही या सत्यनारायणला श्रावण महिन्यात कधीही तुम्ही सुरुवात करू शकता. सोमवार सुद्धा आहे श्रावणातला, त्यानंतर नारळी पौर्णिमा सुद्धा आहे, तर तुम्ही त्या दिवशी सुद्धा हे सत्यनारायण व्रत करू शकता. तर श्रावणामध्ये दर सोमवारी सत्यनारायणची पूजा केली तरीही चालते. तर श्रावणामध्ये तुम्ही अकरा दिवस, एकवीस दिवस असं कंटिन्यू करू शकता. तर असं करायचं तर ते मी तुम्हाला सरळ सांगते की आता समजा श्रावणामध्ये तुम्हाला पाच दिवस, सात दिवस, अकरा दिवस व्रत करायचं असेल तर समजा मी आजपासून सुरुवात केली तर ही पूजा मांडणी मी तशीच ठेवायची आहे. म्हणजे <clears throat> पूजा मांडणी जी आहे ती रोज आपल्याला उचलायची गरज नाही आहे. पूजा मांडणी जी आहे तर ती तुम्ही तशीच ठेवू शकतात आणि रोज फक्त तुम्हाला समजा पानं सुकली किंवा फुलं सुकली तर ते फक्त काढून तुम्ही बदलू शकतात किंवा कापड खराब झालं तर ते तुम्ही चेंज करू शकता. तर या सगळ्या गोष्टी खाली करून आपण पूजा हलवली तरी सुद्धा चालते. फक्त पूजा दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा पूजा करतो त्याच्या आधी इथे आपल्याला स्वच्छता करून घ्यायची, कारण काही लोक एकशे आठ दिवस सुद्धा सत्यनारायणची पूजा करतात. मग ही पूजा रोज नवीन मांडायची गरज नाही, तीच पूजा राहू द्यायची आणि तांदूळ वगैरे पाणी ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण बदलू शकतो. स्वच्छता इथे करू शकतो, वाळलेल्या गोष्टी काढून टाकू शकतो, नवीन गोष्टी ठेवू शकतो. हे असं तुम्ही करू शकता. तुमच्या आर्थिक अडचणी नस अस काही असतील तर तुम्ही सत्यनारायणचं व्रत नक्की करा. तर बघा, फक्त पूजा करायची आणि काहीच करायचं नाही, झोपून राहायचं, आपल्या आर्थिक अडचणी संपणार नाही, तर का संपणार नाही? कारण की असं नाही, पूजा केली म्हणजे घरातलं वातावरण सुद्धा तसं पाहिजे, तुमचे कष्टसुद्धा पाहिजेत. कारण आपण प्रत्येक वेळेला सत्यनारायणची पूजा घालतोय म्हणजे देवाला प्रत्येक वेळेला कोड्यात नाही टाकायचं, कारण तुमच्या कष्टासोबतच तुम्हाला नशिबाची साथ असली पाहिजे. तर तुम्हाला या पूज ही पूजा जी आहे याचा आपल्याला आधार घ्यायचा असतो, फक्त आधार असतो आपल्याला, आपले कष्ट तर लागणारच. फक्त ही पूजा का आपल्या मनाचा समतोल राखण्यासाठी, निगेटिव्ह एनर्जी बाहेर काढण्यासाठी आपण पूजा करतो, जेणेकरून काही अडथळे येऊ नयेत. म्हणजे आपण जे कष्ट करतोय तर त्याचा आपल्याला संपूर्ण फळ मिळावं म्हणूनच तुम्ही तुमच्या घरामध्ये सत्यनारायणची पूजा घातली पाहिजे. तर तुमच्या घरात कोणत्याही समस्या असतील, काहीही असतील, नवरा बायकोचं पटत नाही, अगदी होताचं नव्हतं झालेलं आहे, खूप अडचणी असतात माणसांच्या आयुष्यामध्ये, मूलबाळ न वगैरे वगैरे, कोणत्याही समस्या जर असतील तर तुम्ही ह्या सत्यनारायणची आहे तर ते तुम्ही तुमच्या घरी या श्रावण महिन्यात नक्की करा. बघा, तर श्रावणामध्ये तर एकदा तुम्ही हे केलंच पाहिजे. वर्षामध्ये एक ते दोन सत्यनारायण पूजा आपल्या घरामध्ये झाल्याच पाहिजेत. आणि बघा, आजकालची आपली लाईफस्टाईल एवढी म्हणजे एवढी हॅक्टिक झालेली आहे की महिला घ्या किंवा पुरुष घ्या, आपण खूप टेक्निकल जगामध्ये आता वावरत असतो आणि त्याच्यामुळे तेवढ्या समस्यासुद्धा वाढलेल्या आहेत. तर त्यामुळे आपल्या ज्या समस्या आहेत त्या कुठेतरी आपल्याला संपायला पाहिजे असं वाटतं. आपण जे कष्ट करतोय तर त्याला कुठेतरी आपल्या नशिबाची साथसुद्धा मिळाली पाहिजे. आणि यासाठी आपल्याला अशा पूजा अर्चा अमुक एक दिवशी करायच्याच असतात आणि श्रावणातला प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. तर त्यामुळे तुम्ही हे सत्यनारायण करा. बघा, या पवित्र महिन्यात तुमच्याकडून श्रावणात जर सत्यनारायण होईल तर ही तुमच्याकडून खूप मोठी सेवा झाल्यासारखं होईल. पौर्णिमेच्या पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा तुम्ही हे करू शकता. त्या दिवशीची सेवा तुम्ही मनापासून करा. आता मी तुम्हाला पटकन पूजा मांडणी कशी करायची तर ते मी तुम्हाला लगेच सांगते. तर काय करायचं, प्रथम एक पाट किंवा एक चौरंग घ्या, त्याच्यावर एक पांढऱ्या रंगाचं वस्त्र त्याच्यावरती अंतरा, छान रांगोळी सुद्धा तुम्हाला <clears throat> काढायची आहे, कारण रांगोळीमुळे सुद्धा पूजेमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं. बघा, चौरंग नसे चौरंग असेल आणि <clears throat> आंबाजवळ असेल तर चौरंगाच्या चार पायांना तुम्ही चार आंब्यांच्या डहाळी देखील बांधू शकता. आता बघा, मी तुम्हाला पूजा सांगते.
सगळ्यात पहिला तुम्ही दिवा लावून घ्या, परत अगरबत्ती लावून घ्या. आता महत्त्वाचं म्हणजे सत्यनारायण पूजा विधी हे पुस्तक तुम्ही मागवा. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ऑनलाईन मागवू शकता किंवा एखाद्या दुकानात जर स्टोअरमध्ये तुम्ही घेतलं तरीही चालतं. आता बघा, संकल्प जो आहे तो तुम्हाला पहिल्याच दिवशी करायचा आहे. ज्या काही अडचणींसाठी तुम्ही संकल्प सत्यनारायण करताय तर ते आपल्याला जी काही अडचणी आहे ते आपल्याला बोलून दाखवायचं आहे देवाला, म्हणजेच आपल्याला संकल्प करायचा आहे की हे देवी आई माता लक्ष्मी, हे सत्यनारायण भगवान, ही अडचण दूर करण्यासाठी मी पाच सत्यनारायण, सात सत्यनारायण, तुम्हाला जे काही करायचं ते बोला, करणार आहे. तर असं तुम्हाला स्वतःला बोलून दाखवायचं आहे, म्हणजेच संकल्प करायचा आहे आणि तितके दिवस ही पूजा मांडणी तुम्हाला तशीच ठेवायची आहे. आता बघा, तुम्ही पूजा करताय तोपर्यंत तुम्ही दिवा लावू शकता. अखंड दिवा लावायची काही गरज नाहीये, कारण आपण पाच दिवस, सात दिवस, अकरा दिवस असं करणार आहे. तर त्यामुळे तुम्ही सकाळी दिवा लावला तो तीन चार वाजेपर्यंत तुमची पूजा होईपर्यंत चालला तरी चालेल. पूजेला अगदी अर्धा पाऊण तासच लागतो, पण दिवा कमीत कमी तीन चार तास लागेल असा दिवा तुम्ही लावा. आपल्याला पूजा करायची आहे. आता पूजेमध्ये सत्यनारायण भगवानांचा फोटो हा आपल्याला घेतलाच पाहिजे. तर तो फोटो घ्या, आपल्या बाळकृष्णाची मूर्ती घ्या, तांब्याचा कलश घ्या, ताम्हण, सुपारी, विड्या, सुपारी, विड्याचे पान, परत तांदूळ, आंब्याचे डहाळे यांच्या चारही बाजूला आपल्याला आंब्याचे डहाळे लावायचे आहेत. चारही बाजूला मिळाले तर तुम्ही नक्की नक्की लावा आणि एखादी एखादी गोष्ट नाही म्हणून सत्यनारायण पूजा करायची नाही असं काही करू नका. त्यानंतर गहू घ्यायचे आहे, त्याच्यानंतर अष्टगंध, अगरबत्ती, कापूर, निरंजन, फुले आणि प्रसादासाठी तुम्हाला गोड काहीतरी म्हणजे शिरा केला तरी चालेल. आता बघा, चौरंगावर तुम्हाला पांढरे वस्त्र पांढरे वस्त्र अंथरायचं आणि त्याच्या मधोमध रास करून रास करून घ्यायचे. या रास म्हणजे कशाची, गहू किंवा तांदूळ असं काही चालतं. मग गहू घेतला तर त्या गहूवर तांब्याचा एक कलश ठेवायचा. याला हळद आणि कुंकवाने किंवा अष्टगंधाने तुम्हाला खालून वरच्या दिशेला अशा पाच दिशांना तुम्हाला रेषा काढायच्या आहेत. खालून वरच्या दिशेनेच काढायचं आहे आणि त्याच्यानंतर या तांब्यात पाच तुम्हाला विड्याचे पान लावायचे आहेत. विड्याचे पान सुद्धा खूप शुभ असतं, ते लावायचे पाच बाजूने तांब्यात. आणि तांब्यामध्ये तुम्हाला एक रुपया, सुपारी, फूल, अक्षता, गंध या पाच गोष्टी तुम्हाला तांब्यामध्ये टाकायच्या आहेत. त्याच्यानंतर हे पाच विड्याचे पान तुम्ही ठेवला आणि हा तांब्या त्या गव्हाच्या राशीवर तुम्ही ठेवा. नंतर तांब्याची किंवा चांदीचे एखादं ताम्हण घ्या, तांबण म्हणजे एखादं छोटं ताट घ्या आणि त्याच्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. पण त्या ताम्हणात भरपूर तांदूळ घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या तांदळामध्ये आपल्या बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. आता या कलशाच्या समोर दोन विड्याचे पान ठेवायची आहे. त्यानंतर तीन सुपाऱ्या ठेवा. आता या तीन सुपाऱ्या कसल्या तर ते मी सांगते तुम्हाला. पहिली सुपारी असते ती गणपतीची, दुसरी कुलदेवीची आणि सुपारी असते आणि तिसरी जी आहे ती वरुण देवतेची सुपारी. याप्रमाणे तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. ठीक आहे. मग पूजा मांडणीचा स्क्रीनवर चित्र तुम्ही पाहू शकता. तर अगदी सोपी पूजा मांडणी आहे. <clears throat> आता सगळ्यात पहिले काय करायचं, सगळ्यात पहिला पुरुषांनी किंवा स्त्रियांनी जे कोणी पूजा करते आपल्या कपाळाला सुरुवातीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि पुरुष असतील तर त्यांनी आपल्या कपाळाला गंध लावायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे, गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे, आपल्याला कलशाला नमस्कार करायचा आहे. आता सगळ्यात पहिला आपण गणपती बाप्पाची पूजा करणार आहोत. तर चौरंगावर सगळ्यात उजव्या साईडची चौरंगाची उजवी बाजू जी काय आहे ते उजव्या बाजूची ही पहिल्या क्रमांकाची ही गणपतीची सुपारी आहे. याला आपण अगदी संस्कृतमध्ये स्तोत्र मंत्र म्हणण्याची काही गरज नाही. तर त्या सुपारीला काय करायचं, स्नान घालून पुसून पानावर ठेवायचं. नंतर हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्याच्यानंतर शेंदूर अष्टगंध जे काही गणपती बाप्पांना प्रिय आहे त्या गोष्टी आपण अर्पण करायच्या आहेत. गणपती बाप्पा मी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करत आहे. गणपती बाप्पा मी तुम्हाला अक्षदा अर्पण करत आहे. हे गणपती बाप्पा मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. गणपती बाप्पा मी तुम्हाला दुर्वा अर्पण करत आहे असं म्हणायचं. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला नैवेद्य समोर पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे. त्यावर साखरेची वाटी ठेवायची आहे आणि त्याच्या भोवती आपल्याला पाणी फिरवायचं आहे. अशा प्रकारे आपण गणपती बाप्पाची पूजा झाल-, झाली की मग गणपती बाप्पाला आपल्याला नमस्कार करायचा आहे. तर निर्विघ्नपणे आमची पूजा पार पडू द्या असं आपल्या बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तर सुरुवातीला हे सगळं करायचं आहे. आता त्यानंतर तुम्हाला बघा आपल्या कुलदेवीची सुपारी आहे तर ही कुलदेवीची पण आपल्याला अशी साध्या पद्धतीने पूजा करायची की हे माते मी तुला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे, हे माते मी तुला फूल अर्पण करत आहे. दिवा आपल्याला दिवा ओवाळायचा आहे, गणपती बाप्पांना पण दिवा ओवाळायचा आहे, कुलदेवीला पण दिवा ओवाळायचा आहे आणि त्यानंतर कुलदेवीला आपल्याला तुळशीपत्र घ्यायचं आहे आणि तुळशीपत्र पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि नैवेद्याभोवती ते आपल्याला पहिले भरीव चौकोन करा आणि त्यावर नैवेद्याची वाटी ठेवा आणि तुळशीपत्राने आपल्याला हा नैवेद्य जो काय आहे तो तुळशीपत्राने आपल्या कुलदेवीला अर्पण करायचा आहे. त्यावर एक तुळशीपत्र आपल्याला पालथं ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, गणपती बाप्पाच्या प्रसादावर तुळशीपत्र ठेवायचं नाही. आता वरुण देवतेची पूजा ही स्नान घालून पुसून नंतर हे वरुण देवता मी तुम्हाला अक्ष मी तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे. हे वरुण देवता मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. हे वरुण देवता मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे. पाण्याचा भरीव चौकोन करा, परत नैवेद्य ठेवू शकता त्याच्यावर, पण आपल्याला एक तुळशीपत्र ठेवायचं आहे. तुळशीपत्र हे आपल्याला पालथं ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण नमस्कार करायचा आहे.
बघा, गणपती बाप्पाची पूजा झाली, कुलदेवीची पूजा झाली, वरुण देवतेची पूजा झाली. आता या सुपाऱ्यांना आहे ना, तुम्ही एका कागदामध्ये नावं लिहून ठेवा की ही गणपतीची सुपारी, ही कुलदेवीची सुपारी, वरुण देवतेची सुपारी. प्रत्येक वेळेस तुम्ही सत्यनारायणला ह्याच सुपाऱ्या अशा प्रकारे वापरायच्या आहे. आता आपल्याला मेन म्हणजे बाळकृष्णाची पूजा करायची. आता सगळ्यात पहिले हा सत्यनारायण भगवानांचा फोटो आहे. इथे आपल्या गोष्टी आपल्याला तुम्हाला हळद कुंकू अक्षता ज्या आहे तर त्या तुम्हाला अर्पण करायच्या आहे. त्याच्यानंतर फूल अर्पण करायचे, कलशाला पण आपण एक फूल अर्पण करू. आता बाळकृष्ण भगवानांना काय करायचं, स्नान घालून त्यांना पुसून घ्यायचं. नंतर त्यांना आपल्याला हळदी कुंकू अक्षता ज्या काही आहेत त्या अर्पण करायच्या आहेत. आणि याच्यानंतर फूल अर्पण करायचे, दिवा आणि अगरबत्ती आपल्याला ओवाळायची आहे. आता आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर नैवेद्य आपल्याला शिऱ्याचाच लागेल, कारण सत्यनारायण पूजेमध्ये या शिऱ्याला खूप जास्त महत्त्व असतं. तर पाण्याचा भरीव चौकोन आपण करायचा, त्यावर नैवेद्याची वाटी ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर तुळशीपत्र घ्यायचे, ते आपल्याला पाण्यामध्ये बुडवायचं. नंतर तीनदा याच्यावर पाणी फिरवायचं आहे आणि नंतर आपल्या बाळकृष्णांना हा नैवेद्य आपण अर्पण करायचा आहे आणि एक तुळशीपत्र तोडून आपल्याला नैवेद्यावर ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे नैवेद्य अर्पण करायचं आहे. आता आपल्याला सगळी पूजा झाल्यानंतर अध्याय एक ते पाच वाचून शेवटी आपल्याला आरती करायची आहे. तर हे पाच अध्याय जे आहे अतिशय छोटे आहेत. संपूर्ण पूजा करून मांडून तुम्हाला हे सगळे अध्याय वाचायला फक्त अर्धा ते पाऊण तास लागेल. आणि हे अध्याय झाल्यानंतर शेवटी बघा आरती आहे, श्री सत्यनारायणाची आरती. तर ही आरती तुम्हाला म्हणायची आहे. तर अशी ही अगदी सोपी पूजा मांडणी आहे. ही तुम्हाला श्रावणामध्ये कधी पण करा, पण श्रावणामध्ये रोज करा. पौर्णिमा जी असते तर पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा तुम्ही संध्याकाळी ही जी पूजा मांडणी आहे तर अशी तुम्ही करू शकता. जर तुम्हाला वाचता येत नसेल तर या कथा व आरती तुम्हाला तु दुसऱ्या एखाद्या व्हिडिओ यूट्यूबवरती व्हिडिओ असतात त्यावरती तुम्ही बघितला ऐकला तरी चालेल. बघा, सत्यनारायण पूजेला आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्व आहे. सत्यनारायणची पूजा आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. तर अशा या गोष्टी आहेत. याशिवाय तुम्ही या पूजेमध्ये बघा या सगळ्या गोष्टींना तुम्हाला बेलपत्र जे आहे तर ते तु ते सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. कारण आपण ही श्रावणामध्ये पूजा केलेली आहे तर त्यामुळे बेलपत्रशिवाय तुम्हाला जे महादेवांची अजून काही शमी वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळाल्या तर त्या तुम्ही अर्पण करायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्या बाळकृष्णांना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. बघा, तुळशीपत्र जे आहे ते आपल्याला अर्पण करायचे. तर अशी ही खूप अगदी सोपी अशी पूजा मांडणी आहे. तर राहिला प्रश्न दुसरा की तुम्ही एक दिवसाची पूजा मांडणी करणार आहे किंवा पूजेच पूजेचं उत्तर पूजा कशी करायची वगैरे, तर सकाळी जी फुलं वगैरे या गोष्टी आहेत त्या आपल्याला निर्मलापणे टाकायच्या आहे किंवा तुम्ही एखाद्या झाडाजवळ टाकू शकतात. बाकी ज्या खायच्या गोष्टी आहेत गहू वगैरे या सगळ्या आपण घरच्या घरी खाल्ल्या तरी चालतील. म्हणजे पोळी वगैरे केली असतील तर त्या तर आपण घरी नैवेद्य म्हणून खाल्ला तरीही चालेल. तर उद्यापनाला आता तुम्हाला एक मंत्र सांगते, तो संपूर्ण मंत्र म्हणून तुम्हाला अक्षता व्हायच्या आणि या पूजेवर मंत्र आहे. तर कोणता ते मी तुम्हाला सांगते. यात देवगणाः सर्वे पूजा मादाय पार्थिवा इष्टकाम सिद्धार्थम पुनरागमनायच असा हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती पूजेमधून उचलून तुम्हाला त्यांच्या जागी ठेवायची आहे आणि त्यांच्या जागी पण अक्षता टाकायच्या आहेत. तर बघा, अशी अगदी सोपी पूजा मांडणी आहे, फार काही याला उद्यापन वगैरे असं काही नाही आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही पूजा करा, अतिशय फाल फलदायी पूजा आहे श्रावणामध्ये. तर असा सत्यनारायण जो आहे तो घरच्या घरी तुम्ही झालाच पाहिजे, जेणेकरून आपल्या मनातल्या इच्छा ज्या काही आहेत त्या आपण पूर्ण करू शकतो आणि श्रावण महिन्याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. तर बघा, ही पूजा मांडणी आणि माहिती तुम्हाला जर खरंच पटली असेल, आवडली असेल तर तुम्ही नक्की पूजा करा, कारण तुम्हाला शंभर टक्के अनुभव येतील. तर हेच एक थोडक्यात नियम मी तुम्हाला सांगते, ते नियम आपण जाणून घेऊया थोडक्यात. बघा, परत सांगते, ज्या वाळलेल्या वगैरे वस्तू असतील, फूल वगैरे हे तुम्ही बदलू शकता, तांदूळ गहू हे सुद्धा तुम्ही बदलू शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे <clears throat> विडा पान वगैरे या या गोष्टीसुद्धा तुम्ही बदलू शकतात. आणि प्रसाद जो काही आहे तो तुम्ही अगदी साखरेचा प्रसाद दाखवला तरी चालेल, पण तुम्हाला रोज सकाळी संध्याकाळी का होईना एकदा तरी तुम्हाला शिऱ्याचा प्रसाद हा बनवायचा आहे, कारण सत्यनारायण पूजेमध्ये शिऱ्याला खूप महत्त्व दिले आहे. त्या आणि हा प्रसाद जो आहे हा घरच्यांनीच खाल्ला तरी चालतो. शक्यतो पूजा झाली की तुम्ही शिऱ्याचा प्रसाद लगेच ठेवण्याचा नियम ठेवा. तसेच घरामध्ये सासू सासरे, तुमचे जाऊ दीर, जे कोणी तुमचे सासरकडचे असतील, जे तुमच्या कुळातले आहेत, तर ते तुमचे लोक झाले तर ते हा प्रसाद खाऊ शकतात. आणि बाकी बा माहेरचे म्हणजे तुमच्या माहेरचे वगैरे जे आहेत ते चालणार नाहीत, कारण माहेरच्याने प्रसाद खाल्लेला चालत नाही. आपण लग्न झाल्यावर त्यांचे नाही राहत, आपण परके होऊन जातो. तर असे एवढीच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, फार काही नियम नाही आहे. मासिक धर्म आला तर तेवढेही दिवस वगळून परत केसावरून तुम्ही केस धुवून वगैरे तुम्हाला कंटिन्यू पुढं करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पौर्णिमेला जर तुम्ही असं सत्यनारायण नक्की केलं तर त्याचं खूप फायदे आहेत. आणि शक्यतो रोजची पूजा जी पूजेची जी वेळ आहे वेळ आहे तुमची करण्याची, तुम्ही दररोज करणार असाल तर ती एकच वेळ ठेवा. शक्यतो पूजा रोज एका वेळी करण्याचा नियम तुम्ही हे करा, पाळा. कारण आणि त्यासाठी एक नियम आहे तो म्हणजे मांसाहार करायचा नाही. शक्यतो श्रावणामध्ये कुणी करतच नाही, पण तरी हा नियम आहे की मांसाहार अजिबात चालत नाही सत्यनारायण पूजेला. कांदा लसूण खायचं नाही वगैरे असं काही एवढा मोठा नियम नाही आहे याच्यामध्ये, तर ते काही नाही, फक्त मांसाहार करायचा नाही हा नियम तुम्ही पाळा. तर बघा, हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यामुळं व्हिडिओ माझा ह्या शेवटपर्यंत बघितला, तुम्ही थांबला, त्यासाठी सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.